नमस्कार, MAHARASHTRA LOK NEWSमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सातगाव डोंगरी येथील गजानन भाऊ लाधे यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात होण्या अगोदर दीपप्रज्वलन, प्रतिमापूजन करण्यात आले. तसेच पहिली ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना 1 ते 3 क्रमांक येणाऱ्या विद्यार्थ्यांना एक गोल्ड देऊन त्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांमध्ये पुढील शिक्षणात चांगले गुण मिळो या ठिकाणी सांगण्यात आले व मोफत आरोग्य शिबिराचे सुद्धा आयोजन करण्यात आले. शिबिराचे आयोजन सानवी डेंटल क्लिनिक यांच्या सौजन्याने पिंपळगावचे डॉक्टर दिनेश एस पवार दात तपासणी व हिरड्या तपासणी अशी तपासणी गावातील तब्बल 35 लोकांनी याचा लाभ घेतला. तसेच डॉक्टर चरणदास नाईक सर व राजेंद्र चौधरी यांच्या स्टॉलवर जपान टेक्नॉलॉजी बॉडी स्कॅनर मशीनद्वारे तपासणी व आरोग्यविषयक मार्गदर्शन मिळाले. यांच्याकडून बॉडी स्कॅनर मशीनने 80 ते 90 रुग्णांनी तपासणी करून घेतली. तसेच ब्लड ग्रुप तपासणी 45 ते 50 जणांनी लाभ घेतला. Doctor Pankaj Patil, Shivam laboratory, Satgaon Dongri blood group तपासणी यांच्याकडून करून घेतली. तसेच कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्य मधुकरभाऊ काटे, पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक सर्जेराव क्षीरसागर साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य राहुल नाना पाटील, वाणीगावचे सरपंच अतुल पाटील, निंभोरी येथील माजी सरपंच बाळू धुमाळ व ड्रिप डीलर असोसिएशन तालुका अध्यक्ष प्रकाश पाटील, कृषी खात्यातील सुनील पाटील सर, जिल्हा परिषदेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी गजानन पाटील वडगाव, अतुल पाटील माजी सरपंच वडगावकर, सरदारसिंग राजपूत वकील, मनगटे सर, वाघ सर, शंभू डॉक्टर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच भाजपा आध्यात्मिक तालुका अध्यक्ष संदीप पाटील, परिसरातील सर्व पत्रकार या सर्वांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आरोग्य शिबिर हे मोठ्या प्रमाणात गावकऱ्यांनी शिबिराचा लाभ घेतला व सूत्रसंचालनाची धुरा सुरेश कदम सरांनी घेतली. तसेच सर्वांचे गणेश भाऊंनी आभार मानले.
प्रमुख पाहुणे या ठिकाणी.
आई पुरी यादीच ठेवू आपल्या ग्रुपने, शिवराय ग्रुपले. हा, म्हणजे करा तुम्ही आपल्या लागत ती कायम. फोटो काढले आपण, कॉम्प्युटर करू. माहिती कोण झाली का कॉम्प्युटर?
मागच्या रूममध्ये आरोग्य शिबिर सुरू आहे. त्या ठिकाणी सर्वांनी अवश्य लाभ घ्या. जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी जेवणाची व्यवस्था केलेली आहे. सगळ्यांनी जो भोजन आहे त्याचा आस्वाद घ्यायचा आहे. सर्व प्रमुख पाहुणे आणि मंडळी यांना विनंती आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी जेवणाचा किंवा लाभ घ्यायचा आहे. सगळ्यांनी जेवण केल्याशिवाय जायचं नाहीये. या ठिकाणी सर्व मान्यवर मंडळी आपला वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात, त्याबद्दल आदरणीय मधुभाऊ श्री क्षीरसागर. ए, बसा खाली. ए, खाली बसा बेटा, खाली बसा, 2 मिनिटं खाली बसा, बसा खाली. थांबा अजून, थांबा अजून, उठू नका.
कृपा करून थोडं थांबा. आता या ठिकाणी आरोग्य शिबिराला सुरुवात होत आहे. ज्यांना दातांचा त्रास आहे, ज्यांना आपल्या बॉडी चेकअप करायचे आहे, इथं विनामूल्य आपल्याला
करतो की त्यांनी या ठिकाणी प्रतिमांचं
आजच्या या मंगलमय प्रसंगी मान्यवरांच्या उपस्थितीत आणि ग्रामस्थ मंडळी तसेच लाडके विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांच्या साक्षीने आपल्या गावातील खरं म्हणजे आमच्या वर्गातील तो लाडका विद्यार्थी होता. अगदी सामान्य विचाराचा विद्यार्थी दशेत असताना कुठे वाजागाजा केला नाही. कुठेतरी वर्गामध्ये मध्यभागी बसायचा. मात्र आम्ही सांगितलेलं जे काही शालेय कामकाज असेल ते अगदी वेळेवर. महत्वाचा असतो आपल्या जीवनाच्या जीवनखंडीमध्ये. कोण किती कमवतो कोण किती यशस्वी होतो, समाजाला, समाजातील आपल्या माणसांना जर जिंकायचं असेल तर स्वभाव हा अतिशय अतिशय महत्वाचा असतो आणि ते गजानन भाऊच्या बाबतीत आहे. आजचा हा त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो काही सोहळा पार पडतोय, गुण असलेला व्यक्ती कधी कोणाचा रोष व्यक्त करणार नाही, विरोध कोणाला करणार नाही, असे गजानन भाऊ आज त्यांचा जन्मदिन अर्थात वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांना सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने आणि माझ्या दोन्ही शाळेच्या मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सर्वांच्या वतीने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि तालुका पत्रकार संघाच्या वतीनेही त्यांना या ठिकाणी मन भरून शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. या कार्यक्रमासाठी मंचावर उपस्थित असणारे आपल्या पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशनचे PSI Kshirsagar साहेब, तसेच या ठिकाणी आपल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य या ठिकाणी राहुल नाना पाटील, त्यानंतर अतुल दादा आमचे या ठिकाणी डॉक्टर, दंतचिकित्सक, त्याच्यानंतर आपले सर्व उपस्थित या ठिकाणी सर्वांचं नाव घेणं आता आपल्याला वेळ कमी आहे, परंतु उपस्थित सर्व मंचांचे या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्वांना या ठिकाणी तुमचं हार्दिक अभिनंदन करतो. यानंतर या कार्यक्रमासाठी उपस्थित समोर बसलेले गजानन भाऊ यांच्यावर प्रेम करणारे सर्व मित्रमंडळी आणि विद्यार्थी मित्र सर्वांना या ठिकाणी मी मनापासून नमस्कार करतो. खरं तर आज ज्यांचा वाढदिवस आहे ते समाजसेवक आणि एक चांगल्या पद्धतीनं पत्रकार क्षेत्रामध्ये त्यांचं नाव लौकिक आहे, ते आपले गजानन भाऊ लाधे यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. आणि या वाढदिवसानिमित्त आपण सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने त्यांच्यावर प्रेम करणारे जमलेले. तर गजानन भाऊ यांचा जो स्वभाव आहे अतिशय संयमी आणि नम्र असा स्वभाव आहे की जे सर्वांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. आपल्या एका शेतकरी कुटुंबामध्ये त्या व्यक्तीचा जन्म झाला आणि एक ते हलाखीच्या परिस्थितीमध्ये 2-2.5 एकर जमीन, कोरडवाहू जमीन, एक साधं शून्यातून विश्व निर्माण केलं. याचं ज्वलंत उदाहरण काय असतं की शून्यातून विश्व निर्माण करणे म्हणजे काय, एक कमी क्षेत्रामध्ये असलेल्या माणसाने आपल्या या कृषी क्षेत्रामध्ये ठिबक सिंचन, तुळजाभवानी ठिबक सिंचन या नावाने एक छोटी त्या ठिकाणी दुकान चालू केलं आणि आज या माणसाचं मार्केटमध्ये या क्षेत्रामध्ये सगळ्यात मोठं नाव आहे. आणि सगळ्यात सगळ्यात महत्वाचा की जो त्यांचा व्यवहार आहे की त्यांनी आतापर्यंत या क्षेत्रामध्ये कोणाची फसवणूक केली नाही, कोणाला या ठिकाणी कोणाचा व्यवहार अडवला नाही. ज्या ज्या लोकांचे जे काही काम असेल ते एकदम व्यवस्थित पद्धतीने त्यांनी केले, वसा हाती घेतला. आणि या संसार प्रपंच सांभाळत असताना सामाजिक जे काही घटक असतात त्यामध्ये वेळ देणे, समाजासाठी आपण काहीतरी लेणं लागतो त्यासाठी समाजासाठी काहीतरी चांगलं काम करणे हा गजानन भाऊचा त्या ठिकाणी मुख्य हेतू असतो. आणि कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये हा माणूस त्या ठिकाणी अग्रसर असतो. आणि म्हणून या गजानन भाऊंच्या या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण जे एवढ्या मोठ्या संख्येने जमलात, कोणी कोणासाठी या ठिकाणी वेळ द्यायला वेळ नसतो, परंतु जो माणूस काहीतरी समाजासाठी चांगलं काम करतो त्या व्यक्तीसाठी वेळ देणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. आणि ते काम आपल्या गजानन भाऊंनी केलं म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचे. त्यांना सर्वप्रथम नियोजन होतं की या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन ठेवायचं म्हणून त्यांनी पंजाबराव डख यांना सुद्धा आमंत्रित केलं होतं. ते पण या कार्यक्रमाला येणार होते, परंतु नियोजन या ठिकाणी जे जे काही त्या ठिकाणी बोलवता येईल आणि म्हणून त्यांनी शेतकऱ्यांशी संपर्क साधला, परंतु जे काही शेतकरी मार्गदर्शक होते ते येऊ शकले नाही, म्हणून आम्ही या ठिकाणी डॉक्टरांचं शिबिर ठेवलं. म्हणून या आणि गजानन भाऊला भावी आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद, भरभराटी यश मिळो, त्यांची दिवसेंदिवस अशी प्रगती होत राहो अशी मी या ठिकाणी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.
अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी संदीप भाऊंनी सांगितलंय. खरोखर गजानन विद्यार्थी आशेपासून एक प्रामाणिक विद्यार्थी म्हणून आमचा या ठिकाणी होता. मला आठवतं तेच गुण तो आजपर्यंत या ठिकाणी समाजामध्ये वावरताना, व्यवसाय करताना त्या ठिकाणी ते चालू आहे. त्याचं मनमिलन, त्यांचं माणसांना बनवणं, माणसासाठी गोड बोलणं, त्याचा जो स्वभाव आहे तो फार चांगला आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण संपत्ती कमी कमवा, परंतु माणसाची संपत्ती कधीही वाया जात नाही आणि तेच गजानन भाऊने या ठिकाणी केलेलं आहे. गजानन भाऊची परिस्थिती अतिशय गरिबीची होती, परंतु गजानन भाऊ नोकरीच्या मागे न लागता या ठिकाणी त्याने व्यवसाय सुरू केला, ठिबकचा व्यवसाय सुरू केला आणि त्यानंतर या ठिकाणी पत्रकारितेमध्ये तो या ठिकाणी कार्य करतोय आणि आज त्याचा गावामध्ये एक चांगलं नावलौकिक आहे. एक आदर्श त्या ठिकाणी ठिबक मालक, ठिबक चालक अशी त्याची ओळख आहे. खरोखर गजानन भाऊ, तू आईवडिलांचं नाव कमावलंच, परंतु आमचं गुरुजनांसुद्धा नाव तू पुढे केलेलं आहे. असेच कार्यक्रम, असाच तुझ्याकडून समाजसेवा घडत राहो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुझं आरोग्य या ठिकाणी सुखदायी जावो, तुला भरभराट आयुष्य मिळो आणि अशीच समाजाची सेवा तुझ्या हातून घडो अशी मी या ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि सर्वांच्या वतीने, गावाच्या वतीने तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी गजानन भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त सातगाव डोंगरी आपल्या शाळेच्या आवारामध्ये आपण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या ठिकाणी आपले जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री मधुकररावजी काटे अध्यक्षपदी उपस्थित आहेत. तसेच आपल्या परिसरातील सर्व पत्रकार बंधू, तसेच परिसरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, प्रतिष्ठित शेतकरी वर्ग, तसेच आमचे जिल्हा व सत्र न्यायालयकडे आमचे मित्र परदेशी साहेब आणि या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. आपण सर्वांनी मिळून गजानन भाऊला आपण सर्वप्रथम वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ आणि आम्ही सर्व त्यांना शुभेच्छा देत आहोत. ते त्यांनी स्वीकारून घ्यावा. आमच्याकडून काही चुकला असेल. मध्ये माझ्या ज्या वयाचं माझं 58 वय चालू आहे, या वयात मी असा हा आगळा वेगळा वाढदिवसाचा कार्यक्रम मी प्रथमच बघतोय. नाही तर मी पोलीस खात्यामध्ये बघितलंय, गाडीच्या शिटावर केक कापणं, मेणबत्त्या जाळणं, कुठंतरी त्याचा वाढवा करणं, असे अनेक प्रकार बघितलेले आहेत. आणि ह्या माध्यमातून आपण जो कार्यक्रम आज साजरा करत आहोत, तर हे पण आपण आपल्या गावाने आणि <clears throat> दाखवून दिलं आहे की यातून देखील एक जातीय सलोखा या ठिकाणी निर्माण होत असतो. आणि आपण सर्वांनी सांगितलं की गजानन भाऊचं <clears throat> म्हणजे आमची पहिले पोलीस स्टेशनमध्ये कामाच्या निमित्ताने वगैरे सर्व काही ओळख झालेली, पण हे परिचय होताना त्यांच्या हातून इतके चांगल्या प्रकारचे कामं घडलेली आहेत आणि यापुढे बी तसेच त्यांचं कार्य चालू राहोत. त्यांना पुन्हा आपण सर्वांच्या वतीने एक चांगल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. एवढे बोलून मी माझ्या दोन
आणि ज्याचा वाढदिवस साजरा होतोय गजानन बोलादे आणि उपस्थित परिसरातील सर्व पत्रकार बंधू, सभामंडपात उपस्थित असलेले मान्यवर ग्रामस्थ आणि मित्र, तर मित्र हो, गजानन पत्रकारिता क्षेत्रामध्ये आला, व्यवस्थित काम आहे पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये गजाननचं. आणि त्यासोबतच सरांनी सांगितलं की शाळेत कसा विद्यार्थी होता व काय होता, त्याचा गुणगौरव केला सरांनी. म्हणजे समाजाच्या उपयोगी असा कार्यक्रम आहे. आपला स्वतःचा वाढदिवस साजरा करताना समाजाचाही हित या कार्यक्रमातून साधलेला आहे. तर गजानन बोलादेंना वाढदिवसानिमित्त मी परिसर पत्रकार, पिंपळगाव हरेश्वर परिसर पत्रकार संघातर्फे शुभेच्छा देतो आणि पुढील आयुष्याची त्याची भरभराटी हो आणि यशस्वी जीवन जगो असे त्याला शुभेच्छा देऊन आणि आशीर्वाद पण देतो.
गजानन भाऊ लाधे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय राहुल पाटील, ज्यांनी आपल्याला मार्गदर्शन केलं ते आमचे मित्र PSI आदरणीय क्षीरसागर साहेब, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले वाणेगावचे सरपंच अतुल पाटील, आमचे मित्र आदरणीय वकील साहेब, या गावचे पोलीस पाटील, तालुका कृषीचे अधिकारी आमचे चालक श्री पाटील साहेब, अध्यापक आदरणीय मनगटे सर, माजी मुख्याध्यापक श्री देवदास वाघ, या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असलेले सर्वच मंचावर बसलेले मान्यवर, आमच्या समोर या ठिकाणी या कार्यक्रमाच्यासाठी खास करून या परिसरातील सर्व पत्रकार, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीनं गजानन भाऊंना त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. मी या कार्यक्रमाचा अध्यक्ष असून सुद्धा मला इथे आलो. मी म्हणलं चांगला कार्यक्रम आहे, गजानननं कालच मला त्या ठिकाणी येऊन आमंत्रण दिलं. मी म्हणलं सदैव आम्ही चांगल्या लोकांच्या पाठीमागे उभं राहण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. गजाननने व्यवसाय शेतीशी निगडीत त्या ठिकाणी निवडला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये घरचे वाटचाल करत असताना दुसरा कोणताही व्यवसाय तो त्या ठिकाणी करू शकत होता, पण आपल्याच लोकांना आपणच त्या ठिकाणी मदत करावी, त्याच्यातनं दोन पैसे उदरनिर्वाहाचे त्या ठिकाणी कमवावे आणि गरीब शेतकऱ्यांना त्या ठिकाणची मदत व्हावी म्हणून गजाननने या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचा व्यवसाय निवडला. त्या व्यवसायातही त्याने प्रामाणिकपणे काम करून चांगली भरभराटी या ठिकाणी केली. पत्रकार म्हणून तर खरं म्हणजे बोललंच पाहिजे, कारण सगळेच पत्रकार या ठिकाणी बसले आहेत. वाचा आमचा माझ्याकडे कुतूहलाने बघतो आहेत, पण पत्रकार म्हणूनही एक चांगल्या पद्धतीचं कामकाज गजाननने या ठिकाणी उभं केलं. खरं तर व्यवसाय करणं अत्यंत चांगलं आहे, पण पत्रकारिता करणं काही इतकं सोपं नाही. पत्रकारांचे खूप मोठे प्रश्न या ठिकाणी आहेत. चांगलं छापलं तर साहेब आपल्याला सगळ्यांना गोड वाटतं. आपल्या विरोधात बातमी छापली, बघा पत्रकार आपलाच असून आपल्या विरोधात त्या ठिकाणी बातमी छापतो. पण कालची बातमी ऐकून मला खूप आनंद झाला की पाचोरा पिंपळगाव ग्रामीण रुग्णालयाची बातमी या ठिकाणी लावली. आम्ही त्या मेडिकल ऑफिसरच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात संघर्ष त्या ठिकाणी करतो आहोत, पण पदांची भरतीच त्या ठिकाणी होत नाही आणि MBBS त्या ठिकाणी उपलब्ध राहू शकत नाही. अशा पद्धतीचा तो सगळा तो विषय आहे. पण योगायोग आज सगळीच पत्रकार मंडळी या ठिकाणी हजर आहेत. माझे तर आपल्याला जाहीर आव्हान आहे की चांगल्या कामाला फक्त चांगलं म्हणणं शिका. वाईट कामं शासनाचे, शासनाचा प्रतिनिधी जरी असलो तरी तुम्ही त्या ठिकाणी आवर्जून मांडा, पण मांडत असताना त्याची पार्श्वभूमी सुद्धा त्या ठिकाणी लक्षात घ्या की जेणेकरून आपण पत्रकारितेच्या रूपाने ज्या ज्या गोष्टी समाजाच्या पुढे आणल्या त्या गोष्टी आमच्यासारख्यांच्याही लक्षात येतात. त्यावर चांगल्या पद्धतीनं कसं काम करता येईल काल मला वाटतं गजाननची बातमी होती, तुमचीही बातमी होती. ती बातमी जशी ती तशी सिव्हिल सर्जनला टाकली. म्हणजे साहेब, आता आम्हाला तर इकडे परिसरात राहणं हे झालं, पण तुम्ही जरा बातमी असून तुम्हाला काय वाटतं हे मला जरा प्रतिक्रिया द्या म्हणलं. अजून किरण करणं, पण त्याबरोबर आपण समाजाचं काही देणं लागतो, म्हणून त्या उदात्त भावनेनं या ठिकाणी विद्यार्थ्यांचं गोड कौतुक झालं पाहिजे. त्या ठिकाणी पुन्हा त्यांना चांगल्या पद्धतीचे मेडल दिले पाहिजे आणि आपली आरोग्य तपासणी कशी पद्धतीनं त्या ठिकाणी होईल याचंही भान या ठिकाणी गजानननं ठेवलं, त्याबद्दल त्याला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. आणि सर्व ग्रामस्थांना, डिपार्टमेंट इथे आहेच, मला वाटतं सगळ्या क्षेत्रातली मंडळी आपण मंचावरची या ठिकाणी आहोत, आपणही या पद्धतीनं साऱ्यांना आपण या ठिकाणी सहकार्य करूया. पुनश्च एकदा गजाननला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्याच्याकडनं अजून चांगल्या कामाची अपेक्षा या ठिकाणी करतो. या ठिकाणी मला बोलवलं, अध्यक्षस्थान दिलं, त्याबद्दल आयोजकांचं या ठिकाणी आभार मानतो आणि पुनश्च एकदा गजाननला या ठिकाणी शुभेच्छा देऊन माझे शुभेच्छाभर दोन शब्द थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.